नेपाळमध्ये जे झालं ते संपूर्ण जगाने बघितलं. नेपाळमधील झेंजी यांनी नेपाळमधील संसद भवन जाळलं, पंतप्रधानाचं घर जाळलं, राष्ट्रपतीचं घर जाळलं व नेपाळमधील मंत्र्याला त्यांनी अगदी पळून पळून मारलं. झेंजी अर्थात 97 साल ते 2012च्या दरम्यान जन्म झालेले तरुण यांच्या मनात प्रचंड राग होता भ्रष्टाचाराबद्दल, तेथील बेरोजगारीबद्दल. आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याबरोबर काही शेतकरी आहे, त्यांना नेपाळबद्दलच्या परिस्थितीबद्दल काय वाटतं, त्यानंतर भारतीय राजकारणाबद्दल काय वाटतं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल काय वाटतं, आपण ते त्यांच्याबरोबर बोलणार आहोत. दादा, काय वाटतं नेपाळमध्ये जे झालं आहे त्याबद्दल आपलं काय मत?
तिथलं जे स्थानिक राजकारण होतं, तिथल्या जे मंत्री असतील, काही आमदार असतील, त्यांनी भ्रष्टाचार जास्त प्रमाणात केला होता. त्यामुळं तिथलं काही प्रकरण अशा प्रकारे घडलेलं आहे. तसंच आपल्या जर महाराष्ट्रात विचार जर केला तर सरकारने शेतकऱ्यांसाठी कांदा असो, टमाटा असो, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. याची भावाची काय परिस्थिती झाली.
च्या शेतीमालाला भाव हा योग्य भाव मिळाला पाहिजे, कारण आज कांद्याला पिकवायला काय परिस्थिती आहे आणि आज मार्केट काय आहे, तर त्याच्यामुळं खूप बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची. तर ते शेतकऱ्यांकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज महाराष्ट्रातले रस्त्यांची परिस्थिती काय आहे, कुठंच अशी व्यवस्था नाही. त्यासाठी सरकारने चांगल्या प्रकारे लक्ष दिलं पाहिजे, नाही तर नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात किंवा भारतात आपल्या व्हायला वेळ लागणार नाही. कारण बरेचसे असे प्रश्न आहे की ते त्याच्या शासनाचं लक्ष नाही. प्रत्येक आंदोलनं चालू आहे, बच्चू कडूचं आंदोलन चालूच आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, परत अनेक ठिकाणी असे आरक्षणाविषयी चालू आहे, भरपूर असे काही पण आंदोलनं चालू आहे, पण या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारचं काही लक्ष नाही आहे. त्याच्यामुळे या सरकारने लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर यांची नेपाळसारखी परिस्थिती व्हायला हा भारतातला तरुण वर्ग हा मागं पुढं पाहणार नाही. आणि जशी नेपाळचे जे माजी पंतप्रधान आहे त्यांच्या बायकोला जिवंत जाळलं, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतामध्ये नेत्यांच्या घराची जाळपोळ ही थोड्याच दिवसात होईल, एवढंच सांगतो.
नेपाळ हा एकदा आपला जो भारत देश आहे, आपल्या भारत देशाशेजारी बांगलादेश आहे, नेपाळ आहे, श्रीलंका आहे, पण नेपाळ हा अगदी शांतताप्रिय देश आहे. परंतु त्या ठिकाणी असं झालं आहे, त्या ठिकाणी आणि आपल्या देशामध्ये मोठा फरक आहे. आपला देश जो आहे, राजकारणाचा छंद आपल्या देशात भरपूर लोकांना आहे. आपण जे ज्याला म्हणतो अंधभक्त, भाजपचे अंधभक्त किंवा काँग्रेसचे जे भक्त आहे, म्हणजे ते नेत्यांचेच ते गुणगान गाता व राजकारणामध्ये व्यस्त असल्यामुळं अशा प्रश्नावर कोणी जर बोलायला गेलं तर लगेच ते भक्त नाराज होता, काही बोलत नाही.
नाही, फक्त आता काहींचं कसं आहे, प्रत्येकाचे नाते गोते, कोणाचा जावई उभा आहे, कोणाचा मुलगा उभा आहे, त्यांचे प्रत्येकाचे नाते संबंधातले तो पुढारी जास्त आहे. आणि प्रत्येकाने पुढाऱ्यांचे प्रत्येकाच्या पुढाऱ्यांचे प्रत्येकाचे मुलं बाहेर शिकायला आहे, कोणाचे कुठं शिकायला आहे, त्यांना काही महाराष्ट्रातल्या गरीब गोरगरीब जनतेशी काही घेणं नाही. त्यासाठी त्यांनी जनतेकडे लक्ष दिलं पाहिजे, सामान्य माणसांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न काय आहे, त्यांना तरुण वर्गांना विचारलं पाहिजे. तरुणांना रोजगार नाही आहे, म्हणजे खूप असे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतात खूप
2024मध्ये जर बघितलं तर या मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, या ठिकाणी जवळपास 2500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. आज शेतीची परिस्थितीबद्दल नेमकं काय वाटतं?
शेतीची परिस्थिती बिकटच आहे, कारण शेती हा विषय फक्त आता कसं आहे, शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे का जीव जाईना म्हणून हातपाय खोडायचे, कारण जे शेतीतून काढायचं तेच परत शेतीचं एक कालचक्र आहे, शेतीतच घालायचं आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा कोणी जाणून घेत नाही. प्रत्येकजण आला त्या खुर्ची मिळाली का तो त्याचा त्याचं पोट भरतो, त्याची त्याची पोळी भाजतो. कोणी सामान्य गरीब जनतेकडे लक्ष देत नाही.
आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहे. काय वाटतं दादा, आपल्या राजकारणाबद्दल, आपल्या विकासाबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल, शेतीबद्दल काय वाटतं?
सरकारनं आता आम्हाला पहिला प्रश्न फक्त कांद्याचा मांडायचा आहे. या सरकारने ना आयात निर्यात धोरण कांद्याबद्दल व्यवस्थित ठेवलं नाही, त्याच्यामुळं कांद्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसला आहे. आता या शेतकऱ्यांना कमीत कमी
सरकारला पूर्ण देशाच्या म्हणजे खाणाऱ्यांचा विचार करावा लागतो ना, त्यांची <laughs>
नाही नाही खाणारा विचार करा, पण नाही नाही पिकवणाराचा विचार केलाच पाहिजेत ना.
पिकवणाऱ्याचा विचार केला पाहिजे ना.
शेती पिकवायसाठी किती खर्च आहे, लेबर प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर खत प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्या गोष्टी सरकार विचार करीत नाही ना.
खात्याचे भाव कुठे गेले?
आयात निर्यात धोरण त्यांनी समजा आता निर्यात बंद करून टाकली, निर्यात बंद केल्यामुळं कांद्याचे बाजार डायरेक्ट पडून गेले. मग आता काय करायचं? पुन्हा आता हे नाफेडचा कांदा बाहेर काढणार, पुन्हा आणखी कांद्याचे बाजार पडणार. यांनी कांद्याचा एक्सपोर्ट केला पाहिजे, नाही तर कांद्याला 10 रुपये किलोला यांनी अनुदान दिलं पाहिजे.
आवडता नेता कोण?
आवडतं नाही तर शरद पवार.
अच्छा, आवडता नेता कोण?
शरद पवार.
आवडता नेता कोण?
शरद पवार.
काय वाटतं नेपाळमध्ये जे झालंय, जे त्या ठिकाणी झालंय त्याबद्दल आपलं काय मत?
तसं घडू शकतं ना इथं बिन, इथं घडायला वेळ नाही लागणार ना, कारण जनता आहे, जनता काही करू शकते.
संविधानिक पद्धतीने आंदोलनं झाले पाहिजे, परंतु जे नेपाळमध्ये झालं, अगदी संसदला जाळलं, राष्ट्रपतीचं घर जाळलं, पंतप्रधानाचं घर जाळलं, तर हे जे आंदोलन आहे त्याबद्दल
नाही एवढं नाही घडणार आपल्याकडं, पण जनता काही करू शकते. सरकार उलटू, हा जनता सरकार उलटू शकते जनता.
घडल घडू शकतं, कारण आज आरक्षणाच्या बाबतीत आपण मुंबईला मराठी गेले तर मराठींनी अनेक काय काय म्हणजे उद्रेक केला नाही जास्त, पण त्यांच्या पद्धतीनं त्यांनी हे केलं.
हा.
पण जर कधी मंत्र्यांनी जर लक्ष दिलं नाही तर मंत्र्यांच्या घरात जाळल्याशिवाय राहणार नाही.
ते नाही व्हायला पाहिलं होतं, पण काय करणार, सरकारचा प्रश्न आहे तो. झालं नव्हतं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये बी होऊ शकतो.
अच्छा, शेतकरी आणि भ्रष्टाचार याबद्दल आपल्याला काय वाटतं?
काय ते निवडून आलं ते त्याच्या घराच वरीच चालतं, शेतकऱ्यावर लक्ष नाही, दुसरं काय.
दादा, तुमचं काय नाव, कुठून आलेले?
माझं नाव नारायण चव्हाण, मी हांडेवाडीहून आलेलो आहे.
अच्छा.
हो.
नेपाळमध्ये जे झालंय त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तिथं असं व्हायला पाहिजे होतं? थोडं पुढे. नेपाळमध्ये जे झालं.
नेपाळमध्ये जे झालं ते असं व्हायला नाही पाहिजे.
व्हायला पाहिजे भारतात.
नाही, नाही व्हायला पाहिजे.
नाही, नाही, भारतात व्हायला
नाही व्हायला पाहिजे. कुठली प्रत्येक प्रत्येक जीव आहे, आपल्या घरातलं ज्यावेळेस माणूस जातं त्यावेळेस त्याची किंमत कळते.
परंतु तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. अत्याचार हा सहन करतोय, म्हणजे आता शेतकऱ्याची समस्या खूप मोठी आहे. मागच्या वर्षीचं मी आता बघितलं, गुगलला सर्च केलं तर मराठवाडा विदर्भात 2500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. शेतकऱ्याची पोरांचे 40-40 वर्षाचे क्रॉस झाले पण लग्न होत नाही. लग्नामुळं तर येवला असेल किंवा मराठवाड्यात अशा तरुण पोरांनी सुद्धा लग्नामुळं म्हणजे आत्महत्या केलेली आहे. तरी पण अन्याय जे सहन करता, अन्याय सहन केला पाहिजे का? त्याला उत्तर नाही दिलं पाहिजे का?
नाही, अन्याय तर सहन नाही केलं पाहिजे. आणि खरी परिस्थिती शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांचंच नुकसान केलं आहे. तुम्ही एखादा माणूस, तुम्ही शेतकरी विरोध बोलते, मी पण शेतकरी, पण काय झालं आहे परिस्थिती आमची खूप कर्जबाजारी झाली. प्रत्येक कर्ज आहे, कोणीच असं बेगर कर्ज नाही. आणि बरं तुम्ही तसा विचार म्हटलं केला तर आपल्या कोणी आत्महत्या केली का हो? आपल्या शेतकऱ्याच्या मुलं तुम्ही फिटराचं काम
येवल्यामध्ये चिचुंडीमध्ये एका मुलाने आत्महत्या केली, त्याचं 35 क्रॉस वय झालं होतं. लग्न होत नसल्यामुळे नैराश्यात येऊन तिने आत्महत्या केली.
काय होतं मग, शेतकरी शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही, कारण आवाज
कसं काय देईल तो शेतकरी? जर शेतीची परिस्थिती समजा अशी तर ते देणार कसं काय?
नाही, हे बरोबर. तुम्ही इंग्रज जरी परत आणले, शेती तोडका निघणं अशक्य आहे.
इंग्रज चांगले का हे चांगले?
नाही, हे चांगले आहे ना.
इंग्रज चांगले. इंग्रजांच्या काळामध्ये भ्रष्टाचार नव्हता, कारण इंग्रजांच्या काळात इंग्रजांच्या काळात जर भ्रष्टाचार असता तर त्यांनी बांधलेले पुलं, त्यांनी बांधलेले आजही तागायत उभे, आणि आज आपल्या सरकारने बांधलेले पूल बघा, काही बघा, ते लगेच 20-20 वर्षात ढासळतात, पडतात.
भ्रष्टाचार.
मग हा भ्रष्टाचार नाही तर काय, 6 महिन्यात पडतात. त्याच्यासाठी इंग्रजच आणा, इंग्रज बोलवा, कारण भ्रष्टाचार करीत त्याला इंग्रज लगेच गोळ्या घालीत होते. तसं आता जे सरकार काहीच करीत नाही. भ्रष्टाचार यांचा भरपूर म्हणजे हे झालेला आहे, फोफावलेला आहे. यांनी 2 कोटीचे काम आणायचे आणि 1 कोटी खाऊन घ्यायचे आणि 1च कोटीचं काम करायचं, म्हणून आज ही परिस्थिती.
या पुढाऱ्यांनी एकाने असे कपडे जरी झटकले तरी तालुके वाहून जातील.
वाहून जातील एवढी परिस्थिती यांच्या गडकांची संपत्ती आहे. तेव्हा यांचे ना यांच्यासाठी इंग्रज हे भारतात आलेच पाहिजे परत.
नाही, पर आंदोलन जे होत आहे, आंदोलन जे होत आहे ते संविधानिक मार्गाने झाले पाहिजे. रास्ता रोको करा तुम्ही किंवा हे असे नेपाळसारखे आंदोलन होणं हे काहीतरी चुकीचं आहे का?
नाही, चुकीचं नाही आहे. आपल्या भारतामध्ये ती सहनशीलता आहे, आपली संस्कृती चांगली आहे. आपल्याकडे इकडं आंदोलन होतात, ते शांतता.
आपला देश गांधीचा असल्यामुळं इकडून समजा मारलं तर इकडचा गाल.
नाही केलं असं
हा, होतो.
काय?
ज्यावेळेस तुम्ही जे म्हणले ना गांधीजींनी ह्या तोंडात मारलं या गाल पूर्ण करा, ही फार चुकीचं आहे. जशाच तसं उत्तर द्यावंच लागत आणि दिलंच पाहिजे, कारण हे शिवाजी महाराजांचं रक्त आहे, यात अजिबात फरक झाला नाही पाहिजे. आपलं स्पष्ट मत आहे या गोष्टीचं. तुम्ही जे म्हटले बा मुलं आत्महत्या करत्या, लग्न झालं नाही, त्यांनी थोडं सुसंस्कृत वागावं, आपण स्वतः कष्ट करावा. कोण म्हणतं मुली मिळत नाही, मुली मिळत. आज सर्वसाधारण लोकांचे, बऱ्याच लोकांचे लग्न झाले मुलांचे,
पण चांगले चांगले मुलं राहिले, दारुड्यांचे लग्न हो राहिले.
चांगले चांगले जे मुलं राहिले त्याला कारण असं आहे माझ्या मते, तुम्ही बरेच लोक व्यसनी झालेले आपले मुलं, त्यांनी आईवडिलांनी मुलांवर संस्कार केले नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही व्यसन दिन होऊन देऊ नका, कष्ट करण्याची त्यांची दानत ठेवा. जर मुलांनी कष्ट केले तर तुम्हाला सांगतो, एकही आत्महत्या मुसलमानाने आत्महत्या केली दाखवा, एखाद्या मुसलमानाचा मुलगा असा रिकामा फिरला का दाखवा तुम्हाला.
आज कोणी फिटराचं काम करतो तरी
काय फिरत ना आपलेच काय रिकामे फिरत आहे, आपल्याला कामं नाही का?
आपल्याला फक्त खुर्चीचं काम लागतं.
हां, आपल्या मुलांनी कष्ट करण्याचे.
नेपाळमध्ये झालंय त्याबद्दल आपलं काय मत आहे? ते जे उग्र आंदोलन झालं, राष्ट्रपतीचं घर जाळलं, पंतप्रधानांचं घर जाळलं,
हे बघा, हो ऐका, ते जाळलंय ना त्या गोष्टीत जे झालंय तो त्यांच्या हो भ्रष्टाचारामुळे झाला.
भ्रष्टाचारामुळे उद्रेक होता त्यांचा.
भ्रष्टाचार घडायला नाही पाहिजे, तो घडलाय त्यांच्याकडून. आपल्याकडे थोडासा मला वाटतं कमी असेल म्हणून आपल्याकडे उद्रेक होत नाही. जर यदा कदाचित झाला असेल तर आपल्याकडे उद्रेक होऊ शकतो.
कमी काय
जनता
आपला गांधीचा देश आहे, गांधीचा देश आहे आपला.
गांधी जरी जे देश आहे तर गांधीचे लोक बहुतेक सहमत नाही गांधीच्या जनतेला विचारांना. आता भारतामध्ये गांधीच्या मताला शक्यतो करून बऱ्यापैकी हे झाले, सहमत झालेले नाही लोक, मान्य नाही लोकांना ते.
काय वाटतं भ्रष्टाचाराबद्दल? थोडं मागे व्हा. भ्रष्टाचाराबद्दल काय वाटतं?
भ्रष्टाचार तर कमी झालाच पाहिजे, पण भारतात भ्रष्टाचार कमी होणार नाही. मोदी येऊ द्या नाही तर कोणी येऊ द्या.
नाही, पण मोदी आले, मोदी आले का? मोदी जे बोलते भ्रष्टाचार खतम करेंगे, काला धन वापिस लाएंगे.
नाही नाही नाही, मग आता मग पंतप्रधानांनी सांगितलं होतं स्विस बँकेत पैसे काही कोटी रुपये, 15-15 लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर येतील, पण कोणाच्याच खात्यावर आले नाही. कोणी भ्रष्टाचार हा मिटू शकत नाही. भ्रष्टाचार हा शिपायापासून पार तहसीलदारपर्यंत, आज आपण तहसील कार्यालयात जा, उघड भ्रष्टाचार चालू आहे, उघड पैसे घेतात, कशाचे घेतात मग ते? उघड भ्रष्टाचार चालू आहे, त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा कमी होणार नाही.
एक विषय जे आपण काँग्रेसचे जे चाहता वर्ग आहे, समजा काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा आपण जे अंधभक्त म्हणतो भाजपला, आपल्या देशात असं होणार नाही, कारण की आपण पक्षाचे बांधील झालेलो आहे. ज्याला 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 भक्त म्हणतो किंवा जे काँग्रेसचे जे हा म्हणजे काय म्हणतात त्याला, पुरोगामी विचारसरणीचे, त्यामुळे आपल्या देशात अशी परिस्थिती होणार नाही.
नाही, नाही होणार आपल्या देशात अशी परिस्थिती नाही होणार.
कारण की पक्षाचे कार्यकर्ते समजा मोदीविषयी जर कोणी काही बोललं तर त्याला लगेच राग येणार. शरद पवारच्या
हाच मेन प्रॉब्लेम आहे आपल्या देशामध्ये. काय आहे, पक्षाचे लोक झालेले. जर एखाद्या नेत्याने जर उद्रेक केला तरच उद्रेक होतो. आता दुधाचा जर विचार जर घ्यायचा ना, दुधाचा भाव काही पडा द्यावा, दुधाला भाव नाही, मग त्यावेळेस काय करते लोक आहे ना, ते स्वतः दूध नाही टाकत रस्त्यावर, शेतकऱ्यांचं दूध होती त्या.
येणार तुम्ही.
नुकसान कोणाचं आहे? शेतकऱ्यांचं आहे.
ज्याला ज्यावर दूध तयार करायला किती खर्च आला त्या गाईला दररोजचा, त्याने शेतकऱ्यांना विचार नाही केला. एखाद्या नेत्याने सांगितलं दूध रस्त्यावर होता, तुमचे फोटो काढू, तुमचे असं करू तसं, मग लोकांनी यायचं ते शेतकऱ्यांनी दूध रस्त्यावर ओतायचं आणि झालेल्या खर्चाचा विचार करत नाही. त्याच्यामुळे लोक जे आत्महत्या करतात ना, इकडे लॉस झाला की इकडे आत्महत्या करायला पर्यायच नाही ना, खाय प्यायला नाही ना काही, अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्याला दुसरा व्यवसाय नाही ना, जोड व्यवसाय काय शेतकऱ्याला सांगा.
व्यवसाय नाही दुसऱ्याला शेतकरी, तेवढाच व्यवसाय शेतकऱ्याला.
शेती आणि शेती, जास्त पाऊस झाला <clears throat> तरी नुकसान, कमी झालं.
काय वाटतं जी आत्महत्या जे समजा शेतकऱ्यांनी 2500 शेतकऱ्यांनी जवळपास मागच्या वर्षी आत्महत्या केली किंवा शेतकरी जर मुलगा जर म्हटलं तर शेतकरी मुलांना लग्न करायला पण अडचणी येतात. इतकी शेतीची आपला कृषीप्रधान देश आहे, एवढी परिस्थितीचं कारण काय वाटतं?
परिस्थिती म्हणजे शेतीला पहिल्यापासून शेतीमालाला भाव नाही, आर्थिक धोरण शेतकऱ्यांच्या शेतीमालावरती आर्थिक धोरण हे नाही आहे, त्याच्यामुळं शेतकरी आत्महत्या करतात, शेतकऱ्यांचे मुलं, शेतकऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले. त्याच्यामुळं मग आपल्या भारतामध्ये हा उद्रेक नेपाळसारखा व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यासाठी नेत्यांनी वेळी सावध झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे आणि याच्यावर विचार करून पुढील राजकारणाची वाटचाल केली पाहिजे.
आपल्या अजून दादा आपलं काय नाव, आपण कुठून आलेले?
माझे नाव दीपक घोटेकर, मी कोळगाववरून आलेलो आहे.
नेपाळच्या परिस्थितीबद्दल आपलं काय मत?
नेपाळमध्ये जी काही परिस्थिती आत्ता घडलेली त्या
म्हणजे जे जे आंदोलन त्या ठिकाणी झाले असे आंदोलन व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे?
असे आंदोलनं आपल्या महाराष्ट्रात पण होतील अशी जर परिस्थिती कांद्याची किंवा हे अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळं सरकारनं जर वेळीच लक्ष नाही दिलं तर शेतकरी पण रस्त्यावर उतरतील. म्हणजे उतरल्यावर नेपाळसारखी पण परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात पण होऊ शकते.
भ्रष्टाचाराबद्दल काय वाटतं? या ठिकाणचा जो भ्रष्टाचार आहे, मोदीजी आले भ्रष्टाचार को खतम करेंगे, तर मोदीजींच्या भ्रष्टाचाराचं जे काम आहे त्याच्यावर त्याबद्दल काय?
भ्रष्टाचार हा केव्हाच न म्हणजे संपणारी गोष्ट आहे, हा चालूच राहणार आहे. भ्रष्टाचार आता खूप मंत्र्यतंत्र्यांनी खूप मोठे मोठे भ्रष्टाचार केलेले आहे. किती पार हा 1000 कोटीमध्ये भ्रष्टाचार आहे. आता त्यांची नावं घ्यायची झाली तर अजितदा पवार आहे, छगन भुजबळ आहे, या लोकांनी केवढे भ्रष्टाचार करेली तरी ते लोक सत्तेत आहे.
ते दोनच नाही ना, सगळे नाही. एखाद्यानी असे कपडे जर झटकले तर असे तालुक्याची तालुके वाहून जातील, एवढा भ्रष्टाचार आहे यांचा.
हा म्हणजे अहो, एक एक आपल्या आमदार असो की मंत्री, एक एक मंत्री आपला पूर्ण महाराष्ट्राचं कर्ज नील करू शकतो, एवढी यांनी भ्रष्टाचार केलेली.
नेपाळमध्ये असंच झालं होतं की नेपाळमधले जे मंत्री आहे, मंत्रींचे जे मुलं आहे त्याला आपण नेपो किड्स म्हणतो, नेपो बेबीज म्हणतो, यांचे जे रील्स व्हायरल होत होते, त्यांची फॅशनेबल राहणीमान, त्यांचं एकदम हायफाय राहणीमान, हायफाय गाड्या व त्याच्यामुळेच नेपाळी जनतेचा उद्रेक झाला. आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहे. दादा आपलं काय नाव?
गोपीनाथ नागरे, पाचोरे येथून आलेलो आहे मी.
नेपाळमधल्या परिस्थितीबद्दल आपलं काय मत?
जी नेपाळमध्ये परिस्थिती ते तर नंतर झाली. आपल्या तिथं भ्रष्टाचार हा पूर्वीपासून चालत आलेला आहे.
आज परिस्थिती अशी आहे, प्रताप सरनाईकसारखे लोक त्यांच्या नातवासाठी किती कोटीची गाडी घेतात आणि जाहीररित्या सांगतात अजून मीडियामध्ये की त्यांनी मला इतका डिस्काउंट द्यायला पाहिजे होता, तितका द्यायला पाहिजे होता. सर्वसाधारण जनतेला इथं 5 किलो धान्य देतात ते. 5 किलो धान्यावर खुश आहे आज सर्वसाधारण जनता. आणि ते मंत्र्यांचे मुलं, आज अमित शहाजीचा मुलगा काय करतो किंवा कोणताही जे परिवारवाद म्हणत होते ते, किंवा ईडीच्या संस्था आहे आज त्यांच्या ताब्यात. ज्या मागच्या वर्षी भाव वाढले तर ईडी लगेच यायची लासलगाव मार्केटमध्ये.
आता ईडीला कुंभकर्णासारखी झोप लागली.
आज ईडी कुठे गेली?
आता काँग्रेसचे गेले ना भाजपमध्ये.
आज ईडी कुठे आहे? त्यांना दिसत नाही का आज भाव काय चालू आहे कांद्याची? मग कमी शेतकऱ्यांची चौकशी करावी ना ईडीनं. काही एक एवढ्या कमी भाव विकता, कसे काय विकत असेल, कसे काय राहत असेल? कमीत कमी जे सर्वसाधारण शेतकऱ्याला दररोजचा खर्च आहे तो तर त्यांना मिळाला पाहिजे. नेपाळसारखीच परिस्थिती होणार 4-6 महिन्यात. जर आज नाही बाजारभाव वाढले तर आपल्या पण मंत्र्यांचे बंगले जळणार, आपल्या पण मंत्र्यांवर तीच परिस्थिती येणार.
पण मग अशी आंदोलनं व्हायला नाही पाहिजे, कारण की एवढं जे नेपाळमध्ये झालंय तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता आपला देश आहेच आहे.
हा म्हणत्या गांधीजींचा देश आहे, इकडून जरी समजा मारली तर इकडचा पण गाल आपण पुढे करणार.
गांधीजींचा देश आहे आपला. पण मग आता ठीक आहे, त्याच्यात आता 50% लोक नथुराम गोडसेंचे पण भक्त आहेच आहे किंवा भगतसिंगचे पण आहेच आहे, असं काही नाही आहे, होणारच काय आता.
परंतु लफडं कुठे आहे, भाजपचे जो भक्तगण म्हणतो, काही काही लोक त्याला म्हणते अंधभक्त, आणि जे काँग्रेसचे जे पुरोगामी विचारसरणीचे त्याला पण आपण भक्त म्हणतो. असं समजा शरद पवारविषयी एखादा कोणी काही बोलायला गेलं का त्यांना लगेच राग येणार, किंवा मोदीजीविषयी एखाद्याला बोललो का भ्रष्टाचार, किंवा काल म्हणत होतो मी 2024 सालामध्ये मराठवाड्यात आणि विदर्भात 2500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तर मोदीजींच्या भक्ताला लगेच राग आला.
नाही, हे पक्ष कोणताही असो, सत्तेत जो आहे- जो सत्तेत आहे त्यालाच प्रश्न विचारणार, कोणी असो.
सगळे सारखेच आहे.
आज काँग्रेसला कोणी प्रश्न विचारू शकत नाही, सत्तेत नाही. आज जो सत्तेत आहे त्यालाच लोक प्रश्न विचारणार. आणि जनतेची व्यवस्था कोणी केली पाहिजे का ज्यांच्याकडे बहुमत आहे. 50%च्या वरती जनता तुमच्याबरोबर आहे, जो सत्तेत असेल त्याच्याबरोबर आहे. जरी बाकीची जनता तुमच्या विरोधात आहे पण तुमच्याबरोबर कोण आहे? 50%पेक्षा जास्त लोक तुमच्याबरोबर आहे म्हणून तुम्ही सत्तेत आहे ना. मग त्याचा आता विचार करा तुम्ही. त्यांनी असं केलं का नाही? नाही, मग BJPला ज्यांनी मतदान केलं त्यांना त्यांचे कांदे 4000 रुपये, ज्यांनी काँग्रेसला केलं त्यांचे 2000 रुपये, असं करू राहिले का? मग तसं तरी करा, मग सगळे लोक BJPला मतदान करतील ना.
आपला कृषीप्रधान देश आहे. इस्रायलसारख्या देशांनी शेतीमध्ये खूप प्रगत तंत्रज्ञान केलं. छोटे छोटे देश आहे, इंडोनेशिया असेल, तिबेट असेल किंवा या देशांसुद्धा शेतीमध्ये चांगली प्रगती केली, चायना असेल. परंतु आपल्या देशाची परिस्थिती आहे की अगदी 40 वर्ष क्रॉस मुलांचे वय झाले, पण शेतकऱ्यांना जर लग्न करायचं जर म्हटलं तर पहिली गोष्ट मुलीच भेटत नाही आणि जर मुलगी भेटलीच तर ती उरसूर माल येतो सगळा, असं एकंदरीत शेतकरी म्हणतात.
मुलगी भेटत नाही. तो तर आता शेतकऱ्यांचा पण प्रॉब्लेम, शेतकरीच स्वतः शेतकऱ्यांच्या मुली शेतकऱ्यांना द्यायला तयार नाही आहे, त्याला सरकार नाही काही करू शकत.
एवढी दयनीय स्थिती, याची जबाबदारी कोणाची?
पण ते सरकारने जर आता यांनी आयात निर्यात धोरण आहे, आज जर कापूस कमी पडला तर लगेच ते कापूस आयात करते किंवा आपला किती हा विचारच करत नाही. आज 5 वर्ष किंवा 10 वर्षापासून सोयाबीनची काय परिस्थिती आहे, हेच फडणवीस ज्यावेळेस सत्तेत नव्हते त्यावेळेस काय म्हणत होते का 10,000 रुपये सोयाबीन विकलं पाहिजे आणि ते
तेव्हा टाळ घेऊन आंदोलन केलं फडणवीसांनी, तेव्हा टाळ घेऊन आंदोलन केलं जेव्हा सत्तेत नव्हती तेव्हा 2012 मध्ये.
हा बाबा, आपल्याला काय वाटतं नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? तिथं जे आंदोलन जे झालं ते असं आंदोलन व्हायला पाहिजे होतं का नाही व्हायला पाहिजे होतं?
नाही, आपल्याकडं नाही व्हायला पाहिजे, पण ती तसं जर झालं तर मग होणं गरजेचंच आहे मग.
पण पोरांचे लग्न होत नाही. शेतकऱ्यांनी मराठवाडा आणि विदर्भात 2500 शेतकऱ्यांनी 2024 मध्ये आत्महत्या केलेल्या आहे. मग गीतेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे का अन्याय सहन केला पाहिजे का?
नाही नाही, अन्याय सहन कसं काय करायचं, करायचंच नाही ना असं.
हा? येवल्यामधल्या चिचुंडी गावात एका 35 वर्षाच्या मुलाने लग्न होत नाही म्हणून नैराश्यात येऊन आत्महत्या केली.
हां, नाही, आत्महत्या कसं काय करायच्या, त्याची सोयच लागली पाहिजे असं.
मग आत्महत्या करायच्या का? भ्रष्टाचाराबद्दल काय वाटतं आपल्याला? एखाद्या नेत्यांनी जर कपडे जर झटकले तर तालुक्याचे तालुके वाहून जातील.
सगळेच भ्रष्टाचारी नेते. <laughs>
राजकारणी कोणताच सोपा नाही, सगळी भ्रष्टाचारीची. हा आपला विरोधी नाही कोणताच नाही, विरोधी नाही कोणताच नाही, सगळेच नेते आमदार खासदार सगळे भ्रष्टाचाराने माखलेली.
आपल्या बरोबर अजून काही शेतकरी.
एक नेता असा नाही का बा तो त्यांनी भ्रष्टाचार केलेला नाही, मग तो विरोधी पक्षातला असो किंवा पक्षातला असो, कोणत्या बी सत्तेतला असो.
दादा, तू कुठून आलेला आहे, काय नाव तुझं?
माझं नाव गौरव गुळवे आहे, मी लोशिंगवरून आलो आहे, नाशिक.
नेपाळमध्ये जी परिस्थिती जी आता उद्भवलेली आहे, त्या ठिकाणी जे आंदोलनं झाले, आपल्या देशात सुद्धा आंदोलन होता, पण एक कायद्याची चौकटीत आपले आंदोलन होता. आता मुंबईमध्ये मराठा मोर्चा गेला तर अगदी म्हणजे शिस्तीमध्ये सगळे म्हणजे तसं जे नेपाळमध्ये झालंय म्हणजे अगदी तिथं संसद जाळली, राष्ट्रपतीचं घर जाळलं, पंतप्रधानाचं घर जाळलं आणि मंत्र्यांना अगदी पळून पळून मारलं. सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल, तिथं जे झालंय त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आणि नक्कीच ती परिस्थिती इकडे झाली पाहिजे, कारण आत्ता जे आंदोलनं होत आहे, मराठा मोर्चा म्हणा किंवा बाकीचे जे आंदोलन आहे, याच्या मागं मोठे मोठे नेते आणि ते वादळ उठतं पण आणि शांत पण होतं. पण जी नेपाळमध्ये जी परिस्थिती झाली त्याच्या मागं कोणाचाच हात नव्हता, ती जेनजींनी केली होती आणि ती जेनजींनी इथं जर केली तर नक्कीच परिस्थिती सुधरेल. आज मी शेतकरी, मी तरुण, मी
समोर या, समोर या.
नोकरी सोडून आज शेती करायला आलो आहे. मागच्या 2 वर्षापासून शेती करतो आहे आणि आज मला कळतं की मागचे लोक का म्हणत होते की शेती करू नको म्हणून, कारण कारण असं आहे की आपला माल ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो त्यावेळेसच भाव उतरतो. यांचा आयात निर्यातीचं धोरण नाही आहे. यांचा GST कधी कमी होतो, कधी जास्त होतो. आणि हे जे 2000 रुपये, 1500 रुपये जे लाडक्या बहिणीला देता किंवा नमोचा हप्ता देता, हे भीक शेतकऱ्याला नको आहे. फक्त आमच्या पिकाला हमी भाव द्या, आम्ही तुम्हाला विकत घेऊ. आम्हाला बाकीचं कोणत्याच, आज टोमॅटोला भाव नाही आहे, आज कांद्याला भाव नाही, आज कोणत्याच पिकाला हमी भाव नाही. आज कोणती पण मार्केटमध्ये वस्तू घ्यायला गेलं की प्रत्येक गोष्टीला MRP, पण आज शेतकऱ्याच्या गोष्टीला MRP नाही. आज युरिया घ्यायला गेलं, DAP घ्यायला की यांचा स्टॉक संपतो. आज दारू घ्यायला गेलं, सिगरेट घ्यायला की यांचा स्टॉक कधीच संपत नाही. मग याला जबाबदार कोण आहे? याला जबाबदार कोण आहे? सरकारच आहे ना. आणि आज विचारणार कोणाला आहे? जे सत्तेमध्ये आहे त्यांनाच विचारणार आहे, बरोबर आहे. आणि सध्या कसं झाली परिस्थिती की BJP ही वन साईड किंग झाली, त्यांना कोणी अपोजिशन राहिलेलं नाही आहे. हां, काँग्रेसला ते वर आले की दाबून टाकता, तिसरी पार्टी कोणी नाही आहे. त्याच्यामुळं बाकीची जनता ऑप्शन म्हणून बघणार कोणाकडे? आणि BJPला सगळे वोट देता, कारण तिसरं ऑप्शनच नाही आहे ना. एक तर राहुल गांधी काय करणार आहे? त्याच्यामुळं ही परिस्थिती होती. आणि माझं असं म्हणणं आहे की माझ्यासारख्या यूथचं आणि माझ्यासारख्या तरुण शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की नक्कीच तसं झेंजीसारखं आंदोलन आपल्या भारतामध्ये झालं पाहिजे, जेणेकरून परिस्थिती हाताबाहेर गेली ना त्यावेळेस ती कंट्रोलमध्ये येईल.
पण आपला बापूजींचा देश आहे, म्हणजे ते म्हणता का गांधीचा देश आहे तुमचा, समजा त्यांना इकडून जर कानाखाली मारली तर इकडून पण गाल पुढे करतात, तर आपला देश हा असं आपल्यासारखा तिकडे होणार नाही.
नाही, आता गांधीजींचे विचार नाही, नाही, आता गांधीजींचा विचार करून चालणारे नेतेच नाही आहे ना.
समोर येऊन बोला मॅडम.
आता गांधीजींचा विचार करून चालणारे नेते नाही आहे. आता प्रत्येकाला भगतसिंग व्हावं लागेल, त्यावेळेसच देश चालेल. कारण गांधीजींचा विचार केला तर जे आहे तर अजून मागं चालल्या जाऊ. आज तुम्हीच म्हटलं की इस्रायलसारखा देश इतका पुढं का गेला आहे? कारण तिथं भ्रष्टाचार नाही आहे. तिथं शेतीमध्ये प्रत्येक गोष्टीला अनुदान आहे, प्रत्येक गोष्टीला सपोर्ट केला जातो. इथं तसं नाही आहे. इथं आज कांदे विकून मार्केटमध्ये गेलं, खळ्यावरती गेलं की यांच्या पावत्या 2 किलोमीटर लांब राहता. शेतकऱ्यांना तेच करायचं का इथं कांदे वतायचे, तिकडे पावती करायला जायचं?
मोदीजींचं काम खूप चांगलं आहे, त्यांचा बाहेर जगात सुद्धा डंका आहे, नेपाळमध्ये सुद्धा म्हणे मोदीजींसारखे पंतप्रधान पाहिजे होतं. मोदीजींचं काम भ्रष्टाचाराच्या बाबतीत, त्यानंतर बेरोजगारीच्या बाबतीत, त्यानंतर कांद्याच्या बाबतीत काय वाटतं आपल्याला?
नाही, मोदीजींचं काम चांगलं आहे, पण मोदीजी घरातलं सोडून बाहेरचं बघताय. तुम्ही पहिले घरातलं सुधारा ना. आज शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, आज तरुणांचं काय आहे, बेरोजगारीबद्दल विचारलं का ते सांगता आम्ही राम मंदिर बांधलं, बेरोजगारीबद्दल विचारलं का आम्ही सांगता भारत पाकिस्तान हे केलं, हल्ला केला. अरे इथं बेरोजगार किती, माझ्यासारखे मी ग्रॅज्युएट आहे, आज माझं एज्युकेशन झालं आहे, मी शेती करतोय. शेती करणं वाईट नाही आहे, पण त्याला तुम्ही हमी भावच देत नाही. आज कितीतरी शेतकरी मुलांचे लग्न होत नाही. का होत नाही? कारण प्रत्येक बापाला वाटतं की बाबा माझी मुलगी शेतात काम नाही काम करते किंवा नाही करत, त्याने त्यांना भाव भेटत नाही. प्रत्येकाला नोकरीवाला पाहिजे, सरकारी नोकरीवाला पाहिजे. त्यामुळे ही जी परिस्थिती आली ना, याच्यावरती सरकार 100% जबाबदार आहे आणि याच्यावरती काहीतरी त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. जर असंच चालू राहिलं तर नेपाळसारखी परिस्थिती व्हायला अजिबात टाईम लागणार नाही. ही परिस्थिती लवकरच आपल्यामध्ये होती.
काय वाटतं?
नाही, बरोबर बोलले ते. असंच होईलच आता, जर नाही झालं तर.